नमस्कार. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण कापूस आणि सोयाबीन pik vima वाटप सुरू झाला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम म्हणजेच pik vima जमा झाल्याचे एस एम एस अर्थात संदेश प्राप्त झालेले आहेत. तर काही शेतकऱ्यांना अजूनही pik vima न जमा झाल्याने शेतकरी चिंतेत आहेत. मात्र आज राज्याचे कृषी मंत्री यांनी तातडीची बैठक घेत विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यासोबत बैठक घेत pik vima वाटप चालू करण्यासंदर्भात आदेश दिलेला आहे. तर पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima वाटप सुरू झाला असून पंचवीस टक्के अग्रिम pik vima हा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती काढणीपश्चात नुकसान अंतर्गत लागू करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के pik vima चार टप्प्यात जमा होणार आहे. पहिला टप्पा चौदा एप्रिलपर्यंत होता, तर दुसरा टप्पा तीस एप्रिलपर्यंत चालू राहणार आहे आणि तिसरा टप्पा म्हणजे एक मे पासून सुरू होणार आहे. आज दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली असून यामध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima जमा व्हायला सुरुवात झालेला आहे. सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी पंधरा ते वीस हजार रुपये, तर कापूस या पिकासाठी वीस ते तीस हजार रुपयेपर्यंत हेक्टरी pik vima जमा होत आहे. तर खरीप pik vima दोन हजार चोवीस दुसरा टप्पा जिल्ह्याची यादी म्हणजे छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, रत्नागिरी, धुळे, अकोला, बुलढाणा, वाशिम, वर्धा, पालघर, रायगड, अमरावती, नांदेड, परभणी, सोलापूर, सांगली, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्याला pik vima सुरुवात झालेली आहे, अशी माहिती समोर आलेली आहे.